लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये त्यांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे तीन हजार रुपये आल्यानंतर लगेच चार हजार रुपये येणे सुरू सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी चार नवीन योजना सुरू झाल्यात महिला व बाल विकास विभागाकडून परिपत्रक आलंय पण महिलांच्या नाव नोंदणीमध्ये बदल झालाय लाडक्या बहिणींच्या नावांचा प्रॉब्लेम झालाय लाडकी बहीण आता अपात्र होणार नाही सर्व बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार घोषणा तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये रिफंड केलेला नाहीये लाडक्या बहिणीला फेब्रुवारी आणि मार्च चे तीन हजार रुपये आलेत आता त्यानंतर लगेच चार हजार रुपये देण्याचा निर्णय झाला आहे आता हे चार हजार रुपये कशाचे आहेत आणि कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार आहेत तसेच कोणत्या महिलांचा नावांचा प्रॉब्लेम झाला आहे तो कसा दुरुस्त करायचा आहे ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी मार्च मागचे हप्ते मिळाले नसतील त्या महिलांना महिला बाल विकास विभागाकडून एक परिपत्रक आलंय आता त्यांनी फक्त मेसेजची वाट पाहायची नाहीये एक अर्जंट काम करायचं आहे ते कोणतं काम आहे की ज्यामुळे त्यांना पैसे येतील त्यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनटं पहा बहिणीला मागील आठ दिवसामध्ये दोनदा पंधराशे रुपये जमा झालेत चार दिवसापूर्वी पंधराशे फेब्रुवारीचा हप्ता आणि चार दिवसानंतर मार्चचा हप्ता टोटल तीन हजार रुपये जमा झालेत आणि आता परत लगेच खात्यात जमा होणार आहेत कोणत्या कोणत्या खात्यात महिलांना हे चार हजार रुपये मिळणार आहेत त्या संदर्भात सविस्तर अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या चार बातम्या असणार आहेत पहिल्यांदा आपण पाहणार आहोत बहिणींसाठी चार कोणत्या नव्या सरकारी योजना सुरू झाल्यात दुसऱ्यांदा आपण पाहू चार हजार रुपये कोणत्या महिला मिळणार कशाचे मिळणार महिलांच्या नावांचा प्रॉब्लेम झालाय विवाहित महिला असेल लग्न झालेली बहीण असेल तर त्याच्या नाव नोंदणीमध्ये प्रॉब्लेम झालाय तो कसा क्लिअर करायचा आणि शेवटी आपण ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता मिळाला नाही ने, त्यांनी नेमकं काय करायचं आहे लाड महिला बाल विकास विभागाने काय सूचना आहे संपूर्ण सविस्तर पाहणार आहोत लाडक्या बहिणीनो हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहायचा आहे अन्यथा तुम्हाला तुमचे हप्ते मिळणार नाही चार हजाराचं गिफ्ट मिळणार नाही आणि नावांचा जर प्रॉब्लेम झाला तर योजनेमधून बाहेर व्हाल त्यामुळे हा व्हिडिओ हो, पूर्ण पाहावाच लागेल लाडक्या बहिणींनी खूप प्रतीक्षा केली फेब्रुवारीचा हप्ता जमा होत नव्हता तो मार्च मध्ये झाला आणि त्यानंतर चार दिवसाच्या आतच चा मार्चचा हप्ता देखील महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आलेला आहे एकदम तीन हजार रुपये आलेत आता चार हजार रुपये अजून येणार आहेत थोडा उशीर झाल्यामुळे राज्य सरकारने महिलांना भेट देण्यासाठी चार नव्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत पण महिलांच्या नाव नोंदणीमध्ये बदल झालाय ज्या बहिणी विवाहित आहेत ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्या नावामध्ये एक विशेष बदल करण्यात आला आहे ज्यामुळे महिलांना आता प्रॉब्लेम होणार आहे महिलांच्या अडचणीत वाढ होणार आहे लाडक्या बहिणीला अडचणीचा सामना करावा लागेल नवीन शासन निर्णय देखील आलेला आहे आता ज्या बहिणींचं लग्न झालंय आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्यांच्या नाव नोंदी संदर्भात एक जी आर आला आहे आता काय अडचण त्यामुळे होणार आहे त्यावर उपाय काय आहे त्याच्याविषयी देखील अपडेट आपण समजून घेणार आहोत आता सर्वात आधी ज्या बहिणीला अजूनही फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झाला नाही जानेवारीचा झाला नाही किंवा मागचे हप्ते जमा झाले नाही त्यांच्यासाठी एक सूचना आलेली आहे त्यांनी फक्त मोबाईलचा मेसेज चेक करायचा नाहीये तर त्यांनी एक काम अर्जंट करायचं आहे त्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याला व्यवस्थितपणे लिंक आहे की नाही हे देखील चेक करणं आता गरजेचं आहे बऱ्याचशा महिलांचं आधार कार्ड मागच्या वर्षी लिंक करण्यात आलं होतं त्यानंतर त्यांचे त्या त्या ठिकाणी जे बँक खाते आहे ते बदललेले आहेत त्यातच आधार कार्ड नसतानाही काही बहिणींनी योजनेमध्ये नाव नोंदवलं होतं पण आता आधार कार्डनुसारच हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामुळेच त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झालेला नाहीये त्यामुळेच आता आधार लिंकिंग प्रॉपर आहे की नाही ते आता तुम्हाला चेक करून घ्यावं लागणार ते कसं चेक करायचं दोन मिनटाच्या पुढे सांगणार आहे पण आता ज्या महिलांचं नाव नोंदणी आहे ज्या महिलांच्या नावामध्ये प्रॉब्लेम झाला आहे त्या संदर्भातली अतिशय महत्वाची अपडेट आपण समजून घेतोय पण त्याआधी चार योजना कोणत्या सुरू झाल्यात कोणत्या चार योजना सुरू झाल्या त्या त्याअंतर्गत कसे चार हजार रुपये भेटणार आहे कोणत्या महिलांनाही चार हजार रुपये मिळणार आहे याविषयीची माहिती आपण घेऊयात त्यानंतर नावाच्या संदर्भातली अपडेट आपण समजून घेतोय चार योजना ज्यामध्ये एक राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवण्यात येणारी एक योजना आहे जिचं नाव आहे सुकन्या समृद्धी योजना या योजनेअंतर्गत महिलांना जर मुलगी असेल तर त्या मुलीच्या नावे गुंतवणूक केली जाऊ शकते आणि ज्या अंतर्गत आठ पॉईंट दोन टक्के जो व्याज आहे ते व्याजवर त्यावर मिळतं सोबत त्यावर इन्कम टॅक्सच्या शिक्षण ऐंशी सी अंतर्गत टॅक्समध्येही सूट मिळते हे पैसे तब्बल पंधरा वर्षासाठी जमा राहतात आणि ज्यामध्ये तुम्ही कमीत कमी, कमी अडीचशे रुपये गुंतवणूक करून ही योजना सुरू करू शकतात आणि ज्या अंतर्गत मुलीच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी ही गुंतवणूक केली जाऊ शकते आता यानंतर जी योजना आहे की जिच्या मार्फत चार हजार रुपये महिलांना मिळू शकतात आता हे चार हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्यासाठी काय कागदपत्र लागतात काय विशेष यासाठी सूचना आहे ती एकदा जाणून घेऊया नावाच्या बाबतीत काय प्रॉब्लेम झालाय नावाच्या बाबतीत काय अडचणींचा सामना महिलांना करावा लागेल ती माहिती आता पहा चौदा जिल्हा आहेत महाराष्ट्रातील चौदा जिल्हे आहेत तर त्या अंतर्गत केशरी रेशन कार्ड धारक जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला चार हजार रुपये मिळणार आहेत आता हे कसे मिळतील कोणत्या चौदा जिल्ह्यात मिळतील आता याची माहिती आपण घेतोय आता पहा जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम सांगतोय औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर जालना नांदेड बीड उस्मानाबाद परभणी लातूर हिंगोली अमरावती वाशिम अकोला बुलढाणा यवतमाळ आणि वर्धा चौदा जिल्ह्या आहेत या चौदा जिल्ह्यामध्ये केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबांना रेशन कार्डवर पैसे आता मिळणार आहे हे चार हजार रुपये मिळण्याची ही जी योजना आहे तर या योजनेची सुरुवात जानेवारी दोन हजार तेरामध्ये मध्ये मध्ये झाली होती ज्या अंतर्गत चौदा जिल्ह्यामध्ये केशरी रेशन कार्ड धारकांना अन्न प्रति लाभार्थी दीडशे रुपये देण्यात येणार होते आता जी रक्कम दोन हजार मध्ये वाढवण्यात आलेली आहे जी रक्कम आता प्रतिलाभार्थी एकशे सत्तर रुपये करण्यात आले आहे या योजनेअंतर्गत रोख रक्कम ही कुटुंबांच्या आधार कार्डशी संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते आता याच्या पांतेपासून चार हजार कसे मिळणार तर लक्षपूर ऐका केशरी रेशन कार्ड धारक म्हणजेच एपीएल रेशन कार्ड धारक किंवा दारिद्र्य रेषेकारील राभार्थ्यांसाठी हा निर्णय लागू राहणार आहे तर याच्या अंतर्गत चौदाचे जिल्हे सांगितले तर त्यांना आता पैसे मिळणार आहेत आता लक्षपूरक ऐकायचं आहे हे याच्यासाठीचं जे पात्रता असणार आहे ती म्हणजे तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड धारक असणं गरजेचं आहे दुसरं म्हणजे तुमच्या घरामधील जी महिला आहे तर ती महिला कुटुंब प्रमुख असणं गरजेचं आहे महिला ज्या रेशन कार्डवर महिला कुटुंब प्रमुख आहे तर त्याच महिलेच्या आधार कार्डशी संलग्न बँक खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत चौदा जिल्ह्या आधी सांगितलेलं आहे तर चार हजार कसे मिळणार तर उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये जर दोन सदस्य असतील तर एकशे सत्तर आणि एकशे सत्तर असे प्रति महिना जवळपास तुम्हाला तीनशे चाळीस रुपये मिळतील आणि वर्षाला जवळपास चार हजार ऐंशी रुपये मिळतील तर अशा प्रकारे हा चार हजार रुपयाचा वेगळा लाभ तुम्हाला मिळणार आहे पण यासाठी हे जे चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात तुम्ही राहायला असायला पाहिजे तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असायला पाहिजे आणि तुमची जी रेशन कार्डवर जी कुटुंब प्रमुख म्हणून महिला असायला पाहिजे तर ह्या तीन चार गोष्टी याच्यामध्ये असणार आहे आता नावांचा प्रॉब्लेम काय झाला आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक नावांची अपडेट आणि नावांचा प्रॉब्लेम झाला आहे तर ती कोणत्या नावांचा प्रॉब्लेम झाला आहे ते एक विशेष गोंधळ तयार झालेला आहे तर त्यामध्ये काय करण्यात आलं आहे जे काय डॉक्युमेंट का आता इथून पुढे निघतील जे काय डॉक्युमेंट असतील उत्पन्नास दाखला रेशन कार्ड म्हणजे कुठलंही डॉक्युमेंट असू द्या ज्याच्यामध्ये आता वडिलांच्या नावाबरोबर आईचंही नाव लिहिणं आता बंधनकारक करण्यात येणार आहे म्हणजे बघा प्रत्येक व्यक्तीला आता पूर्वी मुलीचं नाव त्यानंतर तिच्या वडिलाचं नाव आणि आडनाव अशा तीन शब्दांचं त्या तीन अक्षरांचं एक नाव त्या ठिकाणी असायचं पण आता ज्यामध्ये आपत्त्याचं नाव नावानंतर आईचं नाव आणि आईच्या नावानंतर वडिलांचं आणि नंतर आडनाव तर असं कंपल्सरी करण्यात येणार आहे पण महिलांचा यामध्ये प्रॉब्लेम होणार आहे आता जी महिला आहे जी अविवाहित आहे तर त्यावेळेस ती तिच्या आईचं वडिलांचं नाव लावून आडनाव लावू शकते पण ज्यावेळेस तिचा विवाह होतो तर त्यावेळेस तिच्या वडिलांच्या नावाच्या जागे तिच्या पतीचं नाव त्या ठिकाणी येत असतं आणि तिचं आडनाव देखील बदलत असतं मग यामध्ये गोंधळ असा निर्माण झाला की ज्यावेळेस लग्न होईल तर त्यावेळेस मग आईचं नाव आणि नंतर पतीचं नाव आणि नंतर आडनाव तर हा फार मोठा गोंधळ याच्यामध्ये होऊ शकतो मग नेमकं कसं करायचं आहे विवाहित महिलांच्या बाबतीत तर या बद्दल आमदार सना मलिक आहेत विधानसभेत प्रश्न निर्माण केलाय की महिलांसमोर यामुळे अडचणी वाढतील आता महिलांनी नेमकं कोणतं नाव लावायचं लग्न आधीच्या वडिलांचं आईचं नाव लावायचं की फक्त पतीचं नाव लावायचं की काय लावायचं या संदर्भात मोठा गोंधळ उडालाय तर या संदर्भात नक्कीच सरकार यावर निर्णय घेणार आहे या संदर्भात एखादा जी आर देखील लवकरात लवकर येऊ शकतो ज्यामुळे कागदपत्रामध्ये सुसंग ती राखणं हे शक्य होणार आहे कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार आहे त्यामुळे नक्कीच शासन लवकर यावर स्पष्ट भूमिका मांडेल आणि लवकरच त्यावर देखील निर्णय होणार आहेत या, या मुद्द्याचं गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या शासन निर्णय जारी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे तर त्यामुळेच नक्कीच ज्या विवाहित महिला आहेत तर त्यांनी आईचं पतीचं की पतीचं वडिलांचं म्हणजे कुठल्या प्रकारे नावांची जी विशेषता जो बदल त्यांना करावा लागणार आहे ते त्या संदर्भात पुढील अपडेट येतील ते अपडेट आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत पण जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर नक्कीच या अपडेट विषयी तुम्हाला जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं लागेल त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा कारण की जी आर हा काढला जाणार आहे जी आर एकदा काढला का तुम्हाला त्याप्रमाणे तुमचं नाव अपडेट करून घ्यावं लागेल प्रत्येक कागदपत्रावर मग तुमचं रेशन कार्ड असू द्या तुमचा उत्पन्नाचा दाखला असू द्या तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड असू द्या तुमचं बँक खातं असू द्या आणि एकदा का तुम्ही नाव चेंज केलं तर त्यानुसार लाडकी बहीण योजनेमध्ये देखील तुमचा वेगळा बदल होऊ शकतो हप्त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो त्यामुळे चॅनलला नक्की तुम्ही करून आहे जेणेकरून अशी कुठलीही अपडेट आली ती तुम्हाला लवकरात लवकर कळेल आणि त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही याचा लाभ घेऊ शकाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झालेले आहेत कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट करायला विसरू नका आता ज्या महिन्याला फेब्रुवारी मार्चचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी आधार लिंकिंग करण्याची सूचना करण्यात आलेली आहे आधार लिंकिंग करण्यासाठी तुम्ही यू आय डी आयच्या वेबसाईटला जाऊन तुमचा आधार नंबर टाकून तुमचं बँक सीडिंग कुठल्या खात्याला जोडलेलं आहे तुम्ही चेक करू शकता आता ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथून पुढे ती क्लिप जोडलेली आहे की तुम्ही लक्षपूर्वक पाहू शकता आणि त्यानुसार तुमचं आधार लिंकिंग आहे की नाही ते चेक करू शकता तुमचा काय रिझल्ट येतो ते नक्की कमेंट करायला विसरू नका धन्यवाद